जाऊयात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत.
नंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते आपल्या शहरात येतं ते येणार नाही. फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही, परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो, बरोबर आहे ना?
Yes sir.
तर हा हाय टाईडमध्ये हाय टाईडमध्ये काय होतं, उलटं पाणी येतं आणि लो टाईडमध्ये पाणी समुद्र घेतो, पण तर हाय टाईडमध्ये आपलं ते पाणी इकडे येतं.
हाय टाईड हाय टाईडमध्ये.
त्यामुळे हा फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिळेल. या ठिकाणी रेल्वेने देखील भायखळा आणि कल्याणमध्ये त्या ट्रॅकच्या काही अडचणी होत्या त्या देखील दूर केलेल्या आहेत. कल्याणमध्ये पण माइक्रो टनलिंग आपने किया है, उसकी वजह से भी बहुत फ़ायदा हुआ है. और वेस्टर्न रेलवे में बारह लोकेशन जो है इसमें जो पंपिंग जो पंपिंग करना है, पाइप पुश किया है, तर ते देखील आपल्याला त्याचाही फायदा या ठिकाणी साडेपाच किलोमीटरचे वॉल बांधले बनाया है और छः किलोमीटर के पाइप drain drains बनाया है Channelise करने के लिए, ये भी फायदेमंद है, इसमें होता है.
पाइप पुश किया है. जी सर. ड्रेन ड्रेन्स बनाया sir, to channelize the water.
ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं, आप भी कर रहे हैं और बी एम सी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं, इसके वजह से बिल्कुल फ़ायदा होगा. और मी पोलीस आयुक्तांना देखील आता लॉ अँड ऑर्डरचे सत्यनारायण आहेत, पोलीस आयुक्तांना देखील मी मगाशी फोन केला होता की आपले जे चौपाट्या आहेत या चौपाट्यांवर देखील काही मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात, तर त्या लाटा ज्या आहेत चार साडेचार मीटरच्या उंच त्या मध्ये मुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यांनी देखील ते सर्व क्लिअर केलं आहे. त्यामुळे असं कुठलाही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल. माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे, नागरिकांना देखील, की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची एक न दोन नंतर, तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही. शाळांना देखील आपण सुट्ट्या दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि एकंदरीत सर्व जे सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोय नागरिकांची नक्कीच झालेली आहे, आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जी जे पंपिंग स्टेशन करतोय सात, हे सात पंपिंग स्टेशन कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही. आणि हे आता आपल्या ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. मला वाटतं वर्क ऑर्डर पण वर्क ऑर्डर दिलेले आहेत आणि त्याचंही काम आता युद्ध पातळीवर सुरू होईल. आणि हा कायमस्वरूपीचा जो आहे, कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा सॉसरसारखा, आणि त्यामुळे हे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा मिळेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल.
सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे, सीएम सर हिंदी में, सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे,
मुसळधार पाऊस पडतो आहे, मार्ग बंद करण्यात आलेले, घाट मार्ग देखील बंद करण्यात आले.
सीएम सर हिंदी में, हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए, हिंदी सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे क्या क्या कंडीशन है अभी बारिश?
सुरक्षेच्या कारणास्तव काय निर्णय घेण्यात आलेला आहे? सुरक्षेच्या कारणास्तव कोकणामध्ये जो अतिमुसळधार पाऊस होतोय त्या संदर्भात काय निर्णय?
कोकणामध्ये देखील ऑरेंज अलर्ट आहे, तिथे एन डी आर एफ गेलेली आहे आणि एन डी आर एफ शी त्यांच्याशी मी त्याच्या प्रमुखाशी पण बोललो आहे आणि ते सर्व सज्ज आहे. तिथली स्थानिक यंत्रणा आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, सगळे तिथं यंत्रणा सज्ज आहे.
मुंबईच्या दृष्टीनं सीएम सर, मुंबईच्या दृष्टीनं तुम्ही स्वतः नालेसफाईची पाहणी केला होता.
सर, हिंदी में बता दीजिए सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए sir, we are live.
याच मुद्द्याला धरून आता विरोधक टीका करतायत, ज्या पद्धतीनं मुंबईत पाणी साचलं पहिल्याच पावसामध्ये, याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, आता हा राजकारण करण्याचा हा आजचा दिवस नाही आहे. राजकारण करायला खूप संधी आहे. आज आपल्याला लोकांना मदत करायची आहे, लोक अडकले त्यांना रेस्क्यू करायचं आहे, हे पाणी भरलंय ते काढायचं आहे, त्याच्यावर पूर्ण बी एम सी आणि राज्य सरकार काम करते आहे, रेल्वे काम करते आहे. त्यामुळे आता पाणी जर दोनशे सदुसष्ट एम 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 मिलीमीटर पाऊस पडला आणि तीनशेपर्यंत पडला, तीनशे एम एम पाऊस जर रात्रीपासून या एवढ्या प-, कमी वेळामध्ये पडल्यानंतर हे एवढ्या लवकर पाण्याचा निचरा होणं ही देखील एक सिस्टीम चांगली असल्याचाच भाग आहे.
सर, काल I am डीनी ग्रीन अलर्ट ठेवला होता मुंबईसाठी, तो आज सकाळपर्यंत तसाच होता. केव्हा त्यांचा अलर्ट बदलला आणि उद्यासाठी परत, कारण उद्यासाठी त्यांचा जो ह्या आठवड्याचा अलर्ट होता तो परत ग्रीन होता, तर तिथे काही गफलत आहे का आणि कशा प्रकारचं कम्युनिकेशन आता त्यांच्याकडून तुम्हाला आलंय?
नाही, आत- नाही नाही, I am D आणि आमचं स्टेट डिझास्टर कंट्रोल याच्यामध्ये हा आता ऑरेंज अलर्ट आहे, आता ऑरेंज अलर्ट आहे.
उद्यासाठी काय तयारी? उद्यासाठी
Sir Hindi में बता दीजिए सर, ब्रीफ
हां
उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी आहे?
कर, बेसिक ब्रीफ कर दीजिए. आपने पहले राज्य का जायजा लिया,
नाही, आता
एक मिनिट,
बी एम
पूर्ण आता तुम्ही आज जी आज पूर्णपणे आता तर ऑरेंज अलर्ट आहे आणि तुम्हाला सांगतो मी पूर्णपणे ही सिस्टीम जी आहे आपली पूर्ण टीम टीम अलर्ट मोडवर आहे.
एक मिनिट दिनेश, उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी?
कुठलंही काही आणि म- पूर्णपणे चोवीस तासासाठी ही सर्व टीम अलर्ट आहे. चोवीस नाही, कंटिन्यू हे आपला भाग आहे, त्यामुळे अ, त्याचा तुम्ही अ, तयारीत आम्ही सगळे आहोत आणि तुम्ही पण तयारीत राहा.
सर, सर, हिंदी में बता दीजिए सर, आपने पहले राज्य का जायजा लिया, बी एम सी का जायजा लिया, क्या मौजूदा स्थिति है, क्या निर्देश दिए गए?
नहीं, अभी जो बा, बा, बारिश हुई है रात से, ये ज़्यादा हुई है, सिक्सटी फाइव एम एम से ज़्यादा होती है तो अतिवृष्टि जैसी परिस्थिति होती है. अभी तो टू सिक्सटी सेवन से थ्री हंड्रेड एम एम बारिश गिरी है. ये बारिश जो है ये कम समय में गिरी है और जो पूरी तरह व्यवस्था जो है, कैरिंग कैपेसिटी है, उससे बहुत ज़्यादा, कई गुना ज़्यादा ये बारिश हुई है और इसलिए रेलवे के ट्रैक पे भी पानी आया है. पंप रेलवे ने दो सौ पंप लगाया है, चार सौ अस्सी पंप कारपोरेशन के हैं, वो पूरी तेज़ी से काम कर रहे हैं और पानी फेंकने का काम शुरू है. और अभी आपने देखा कि ट्रेन भी ऐसा ऐसा सब शुरुआत हुई है और रोड में भी अभी हमने यहाँ पर देखा सब पाँच हज़ार स्पॉट इसमें दिखते हैं, सब रोड पे अभी ट्रैफिक शुरू हुई है और सब जगह पे जो जो वाटर लॉगिंग वाले स्पॉट है, बी एम सी के बड़े अधिकारी जो वरिष्ठ है वो वहाँ खड़े हैं, वो भी दिखाई दिया. और इसलिए पूरी सिस्टम जो है, state disaster, railway, N D R F और बी एम सी, ये पूरी तरह इसको फेस करने के लिए पूरी तरह अलर्ट है और सब लोग काम कर रहे हैं. अभी जैसे ही ये मैंने कहा कि ये मीठी रिवर और पोईसर ये रिवर जो है ये इसकी कैरिंग कैपेसिटी बढ़ाने का काम शुरू है, फ्लड गेट डालने का काम शुरू है. अभी सात पंपिंग स्टेशन बन रहे हैं. ये पंपिंग स्टेशन जो है अभी विदाउट ट्रीटमेंट पानी जा रहा है, ये कितने सालों से है. अब जब हमारी सरकार बन गई तब पहले काम हमने वही हाथ में लिया कि सब जगह जो भी समुद्र में पानी जाएगा वो पूरी तरह ट्रीटमेंट होकर जाएगा, पोल्यूटेड वाटर जाएगा नहीं, और इसलिए उसके ऊपर काम कर रहे हैं. माइक्रो टनलिंग हुआ है, ये होल्डिंग पॉन्ड हुए हैं, ये पहली बार हुआ है. और इसलिए ये जो भी ये फ्लड के लिए जो सिस्टम जो उपाय करना है वो सब ये बी एम सी और रेलवे और सब लोग मिलकर कर रहे हैं. और निश्चित रूप से उसका आप जो इतनी बारिश होने के बावजूद अभी हमने देखा कि कई रोड तो पूरे पानी में थे, लेकिन वो पानी इतने तेज़ी से डिस्चार्ज हो रहा है उसका पानी का कि वहाँ रोड खुले हो रहे हैं. इसलिए ईस्टर्न और वेस्टर्न रोड भी शुरू हुए, ट्रेन भी शुरू हुई है. अभी सिर्फ हाई टाइड का एक आ, सूचना मिली है, अलर्ट मिला है, उसमें भी थोड़ा बारिश कम हो रहे तो उसको भी हम ठीक से टैकल कर सकते हैं.
तर मुंबईतील रस्त्यांवरचं पाणी ओसरल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत. पाणी उपसण्यासाठी पंप लावण्यात आले आहेत. तब्बल चारशे एक्क्याऐंशी पंपांनी पाणी उपसलं जात आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. शिवाय प्रशासनाकडून देखील मुख्यमंत्री आता सध्या सर्व मुंबईकरांना आणि राज्यातील सर्व नागरिकांना गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करतायत. मुंबईकरांना देखील आवाहन केलं जात आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालिकेच्या कंट्रोल रूममध्ये दाखल झाले होते. त्यांनी या ठिकाणचा आढावा घेतला. त्यानंतर विक्रमी पाऊस पडल्यानं मुंबईत पाणी साचल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. शिवाय हार्बर रेल्वे देखील हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिकेच्या कंट्रोल रूमला भेट दिली आहे. त्या ठिकाणी संपूर्ण आढावा घेतला आहे. चारशे एक्क्याऐंशी पंपांद्वारे पाणी काढण्यास सुरुवात झाली आहे. शिवाय विक्रमी पाऊस पडल्यानं मुंबईत पाणी साचल्याचं शिंदेंनी म्हटलंय.